औंदाच्या सालाला र दादा, आघुटीच्या तोंडाला.
सर्व शेतकऱ्यांना एवढंच म्हणणं आहे की तुम्ही SRT पद्धतीचं अवलंबन करा.
च्या तोंडाला.
आपण शेतकरी पुत्र आहे आणि आम्हाला ह्या गोष्टी आनंद आहे की तुम्ही आज 20 वर्ष तरुण शेती शाळेत आलेले, हा तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त आनंद मिळालेला आहे, कारण तुम्ही हे समजून घेतलं विज्ञान.
आधुनिक तंत्रान शेत
नवीन पीक घेण्याविषयीचा आशावाद मनामध्ये निर्माण झाला आहे.
SRT म्हणतात त्याला रे दादा, SRT
यांच्या SRT प्लॉटमधील भाताच्या लोंब्या दणकट आहेत, पूर्ण भरलेल्या आहेत आणि शेत तसं एकसारखं टेबल टॉप असल्यासारखं दिसत आहे.
सगुणा राईस तंत्र भूमातेवर नांगरणीचे अत्याचार न करता जमिनीची धूप.
आमच्या गावात आमचे 2-3 भाऊ आहे, हे पूर्ण SRT शेती करणार आहे.
कर्ब वाढून तसेच उत्पादनात निश्चित वाढ करून शेतकऱ्याला आर्थिक मजबूती देणारी पीक.
मला वाटते की धन देई धन म्हणतात, हे अगदी बरोबर आहे.
SRT म्हणतात त्याला रे दादा, SRT म्हणतात त्याला.
चिंता रोग गेला र माझा, चिंता रोग गेला.
SRT పద్ధతిలో సంవత్సరం సంవత్సరానికి కొంచెం కొంచెం ప్రతి సంవత్సరం సేంద్రియ కర్బనము పెరుగుకుంటూ పోతుంది కాబట్టి మనకు పంటలలో కూడా చక్కటి లాభాలు వస్తాయి.
औताची काळजी.
पुण्याच्या भोरमधील संगमनेर गावामध्ये शेतीशाळा उपक्रमाचं आयोजन. उपक्रमाअंतर्गत 15-15 जणांचे ग्रुप करून शेतकऱ्यांना शून्य मशागत शेती पद्धतीबाबत मार्गदर्शन.
कष्ट परंपरेने होतात कष्ट, काम सोपा झाला र माझा.
SRT केंद्रधारकांचे नाव, जिल्हा आणि त्यांचे फोन नंबर दिले आहेत. नोंदणीसाठी कृपया आपल्या जवळच्या केंद्राशी संपर्क साधा. धन्यवाद.